तर मला सांगा, आपण प्रभाग क्रमांक 14मधून निवडणूक लढवत आहे आणि प्रचाराचा दुसरा टप्पा आहे, अंतिम टप्पा म्हणलं तर चालेल. कसा प्रतिसाद आहे आपल्याला या निवडणुकीमध्ये?
नमस्कार, मी संतोष मारुतीराव नरटे उर्फ भावड्या. प्रभागातील लोक मला खरंच एका भावासारखं जपतात, म्हणूनच मला सगळे लोक भावडा म्हणून ओळखतात. आणि लोकांचा प्रतिसाद जर बघायला गेला तर लोकांनी भरभरून प्रेम दिलंय आणि एवढं प्रेम आतापर्यंतच्या निवडणुकांमध्ये आम्हाला एवढं कधी जाणवलं नाही. आणि साहेबांच्या अस्मितेचा प्रश्न आहे आणि लातूरकरांनी आता यावेळेस ठरवलंय की रान तापलंय, लातूर आपलंय.
तर मला सांगा, पाठीमागं विलासराव देशमुख साहेबाबद्दल रवींद्र चव्हाण यांनी बेताल वक्तव्य केलं होतं आणि मग तिथून शहरामध्ये खूप काय काँग्रेसचं वातावरण पेटलं असं दिसून आलेलं आहे. तर एक उमेदवार म्हणून आपलं काय मत आहे?
लोकांच्या मनामनामध्ये साहेब आहेत आणि मनातल्या गोष्टी, हृदयावर कोरलेल्या गोष्टी ह्या पुसल्या जाऊ शकत नाही. विलासरावजी, आदरणीय विलासरावजी यांना लोक मनात ठेवलेलं आहे. जे डोक्यात असतं आणि जे मनात असतं याच्यामध्ये फरक असतो.
आता मला सांगा, तुम्ही कोणता अजेंड्यावर निवडणूक लढवताय नेमकं?
प्रभागातल्या स्वच्छतेवर आमचा भर असेल आणि प्रभाग आम्हाला लातूर शहरामधील प्रभाग 14 हा लोकांनी पाहायला यावा असं करायचं. आम्हाला इंदोरच्या धर्तीवर काम करायचं आहे, जे भारतामध्ये प्रथम स्वच्छ शहर आणि सुंदर शहर म्हणून ओळखलं जातं, त्या धर्तीवर आम्हाला काम करायचं.
तर मला सांगा, हे अंतिम टप्पा आहे प्रचाराचा, तर मतदारासाठी काय संदेश असेल आपला?
प्रभाग 14मध्ये लोकांनी भरभरून प्रतिसाद दिलेला तर आहेच, पण नवीन चेहरे आहेत, नवीन उमेद आहे, नवीन कार्याची सुरुवात आहे आमची. तर लोकांनी आम्हाला आशीर्वाद द्यावा एवढीच विनंती.
असा एक प्रश्न असेल माझा की तुम्ही कसलंच म्हणजे राजकारणाचा वारसा नाही आणि तुम्हाला काँग्रेस पक्षाने तिकीट दिलं आहे, कसं पाहता या पक्षाकडे आपण?
हो, नक्कीच. मी पक्षाचा निष्ठावंत एक कार्यकर्ता म्हणून काम करत आलो. बूथ लेवलपासून ते युवक काँग्रेसमध्ये काम केलं आणि विलासराव देशमुख फाउंडेशन अंतर्गत पण काम करत आलो आहे. तर पक्षाला कुठेतरी वाटलं की निष्ठावंत आणि संधी साधू अशी लढाई असल्यामुळं एका निष्ठावंत साध्या कार्यकर्त्याला पक्षाने आणि अमितजींनी मला आशीर्वाद दिले. बस असाच आशीर्वाद जनतेनेही द्यावा.
मग या संधीचं सोनं करणार का तुम्ही?
बिलकुल, नक्कीच. उसमें ना कोई शक ना सवाल.
सर, तुम्ही निवडणुकीला उभारला आहात, याच्या पाठीमागचं काय कारण आहे? काय म्हणजे संदेश देऊ शकता या लातूरकरांना आपण?
मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आणि एक सर्वसामान्य कुटुंबातला एक व्यक्ती म्हणून या प्रभागामधल्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी मी इथला युवक वर्ग, इथल्या युवक वर्गांना काय हवं आहे की बाबा इथं अभ्यासिका, ओपन जिम ह्या गोष्टींचा नाही आहेत. त्यामुळं त्या युवकांसाठी आपल्याला काही गोष्टी करायच्या आहेत. युवकांना रोजगार कसा मिळवून देता येईल आणि त्यासाठी आम्ही एक तर युवकांसाठी आम्ही युवकांच्या करिअरसाठी युवकांना योग्य ते मार्गदर्शन व्हावं यासाठी आम्ही मार्गदर्शनासाठी शिबिर चालू करणार आहोत. आणि सर्वांना महिलांसाठी खास करून आम्ही जी प्रायोगिक तत्वावरती गॅस पाईपलाईन चालू झालेली आहे तर ते सुद्धा आमच्या प्रभागापर्यंत कसं ओढून आणता येईल त्यासाठी आमचा मानस असेल. तर काँग्रेस पक्षाचे आणि वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार असे अ गटातून रेणुका प्रकाश शिंदे आणि ब गटातून मी स्वतः संतोष मारुतीराव नरटे उर्फ भवड्या आणि क गटातून दीपालीताई हविले आणि ड गटातून SR Shri Ganesh SR Deshmukh यांना प्रचंड अशा बहुमताने निवडून द्यावं अशीच अपेक्षा करतो. नमस्कार.